1 रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. आता या 7 जिल्ह्यामध्ये शेवटच्या टप्प्यातील पीक विम्याचं वाटप त्या ठिकाणी शनिवारपासून सुरू होणार. एकूण 2355 कोटी रुपयांचं वाटप सद्यस्थितीला सुरू आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा क्लेम हा कॅल्क्युलेटेड दाखवता ह्या अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा येणार. महाराष्ट्रातील एकूण 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या ठिकाणी समावेश आहे. पात्र जिल्ह्यातील शेतकरी आणि पात्र असलेले जिल्हे यांची यादी सुद्धा त्या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी आनंदाचं मोठं वातावरण. पहा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. तुम्ही जर का पोट खराबा क्षेत्रावरती पीक विमा भरलेला जर असेल तर तुमचा संपूर्ण क्लेम आता रद्द होणार. तुम्ही जर चुकीची पीक पाहणी जर केली असेल तर तुम्हाला 1 रुपया देखील पीक विमा मिळणार नाही. सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न चुकता पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून शेतकरी पीक विमा खात्यावरती येण्याची त्या ठिकाणी वाट पाहत होते. अनेक जिल्ह्यात पीक विमा वाटपास त्या ठिकाणी सुरुवातही त्या ठिकाणी 10-15 दिवसापासून झालेली आहे. तर पहिल्या दिवशी जी काही सुरुवात झाली ती यवतमाळ जिल्ह्यापासून वितरणास करण्यात आली. त्यानंतर लातूर झाला, त्यानंतर परभणी देखील या जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरण त्या ठिकाणी सुरू झालेलं होतं. बघा शेतकरी मित्रांनो, आता यानंतर प्रतीक्षित असलेला तो काय हिंगोली, नांदेड या ठिकाणी सुद्धा पीक विम्याचं वितरण हे त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आता यात हिंगोली झालं, नांदेड झालं, परभणी झालं, या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी अग्रिम पीक विमा अर्थात पीक विमा यासाठी जे काही जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अधिसूचना काढण्यात आली होती. आता त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी जी काही अग्रिमची रक्कम आहे ती त्या ठिकाणी देण्यात आली. आता याचबरोबर जे काय बीड झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, धाराशिव झालं, या जिल्ह्यातही पीक विमा वितरण त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आता यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये 6206 रुपये प्रति हेक्टर या प्रमाणामध्ये हे वितरण त्या ठिकाणी सुरू आहे. तसंच मग धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं सध्या त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन चालू आहे. ज्या जिल्ह्यांचं कॅल्क्युलेशन होत आहे अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू आहे. आता यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. आता जळगावमध्ये अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांचं हे जे काही क्लेम आहे ते सद्यस्थितीला कॅल्क्युलेशन अवेटेड असं त्या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. हे कॅल्क्युलेशन जर झालं तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा त्या ठिकाणी येऊन जाईल. आता <clears throat> bogus policy प्रकरण त्या ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आता नाशिकसह अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी देखील या ठिकाणी प्रतीक्षित आहेत. या शेतकऱ्यांची देखील त्या ठिकाणी कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. सोलापूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पॉलिसी या त्या ठिकाणी रिजेक्ट केल्या जात आहे. आता या बोगस पॉलिसी प्रकरणामध्ये नेमका प्रॉब्लेम काय आहे तर क्षेत्र जास्त दाखवणं, त्या ठिकाणी पीक जी काही पाहणी करतो आपण तर पीक पाहणीचं क्षेत्र त्याच्यामध्ये नसणं. शिवाय महत्त्वाचं कारण म्हणजे जे काय पोट खराबाचं क्षेत्र असतं तर त्या क्षेत्रावरती विमा भरणं. समजा 1 गुंठ्यावरती पोट खराबाचं क्षेत्र आहे तर पीक विमा भरलेला जर आहे तर तो पोट खराब्याच्या क्षेत्रावरती जर भरला असेल तर ती पॉलिसी त्या ठिकाणी सरसकट त्या ठिकाणी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून बात केली जाते. आता उर्वरित जे काही जिल्हे आहेत, मग उर्वरित जळगाव जिल्हा असेल की या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी कॅल्क्युलेशनची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू आहे आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर पीक विमा वाटपाला त्या ठिकाणी सुरुवात होईल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. आता उरलेले जे काय पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे त्या ठिकाणी सांगली असेल, पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, ठाणे असेल, पालघर असेल, रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग असेल, या जिल्ह्यामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विमा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमच अद्याप अवेटेड त्या ठिकाणी दाखवल्याचं चित्र आहे. आणि म्हणून हे सगळं कॅल्क्युलेशन झाल्याच्या नंतर पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा या ठिकाणी पीक विमा मिळायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी अजिबात घाबरून जायचं कारण नाही आहे. तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी 100% हा येणार आहे.
तर मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.